चप्पल लाईन येथील विद्युत सेवा वाहिनी शिफ्टिंगचे काम सुरू, आपच्या मध्यस्थीस यश. चप्पल लाईन येथील छत्रपती शिवाजी चौक ते पापाची तिकटी हा रस्ता चर्चेचा विषय ठरला आहे. काही वर्षापूर्वी या रस्त्याचे काम करण्यात आले होते. रस्ता किमान आठ वर्ष खराब होणार नाही असा दावा त्यावेळीस केला गेला, परंतु वर्षभराच्या आत रस्ता खराब झाल्याने महापालिकेचा दावा फोल ठरला. चप्पल लाईन रस्त्यावर कायम पर्यटक तसेच शहरातील नागरिकांची वर्दळ असते. शहराच्या पूर्व व पश्चिम बाजूस जोडणाऱ्या प्रमुख रस्त्यांपैकी एक असा हा मार्ग आहे. रस्त्याच्या बाजूस गटार केली नसल्याने पाणी साचून हा रस्ता खराब होत आहे. तसेच रस्त्याची उंची वाढल्याने पावसाचे पाणी दुकानामध्ये शिरत होते. यावर कायमचा उपाय म्हणून सिमेंटचा रस्ता करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला. रस्त्याचे काम सुरू होताच खाली असलेल्या विद्युत सेवा वाहिन्यांचा प्रश्न उभा राहिला. या वाहिन्या एक मीटर खोल असणं अपेक्षित असतानाच या फक्त दोन फुटांवर टाकल्या आहेत. या सेवा वाहिनी शिफ्ट करण्यासाठी विद्युत विभागाचे पुरेसे कर्मचारी उपलब्ध नसल्याने तसेच खोदकाम करताना पोकल्यांचे बकेट लागून वाहिनी शॉर्ट झाल्याने ठेकेदाराने काम बंद केले होते. याबाबत स्थानिक व्यापाऱ्यांनी आपच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करून रस्त्याचे काम पुन्हा सुरू व्हावे आणि ते दर्जेदार व्हावे याकरता संपर्क केला होता. आप पदाधिकारी व स्थानिक व्यापाऱ्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत कामाची पाहणी केली. विद्युत सेवा वाहिनीच्या शिफ्टिंगबाबत ठोस निर्णय घेऊन काम सुरू करावे असे आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी महावितरणचे सहाय्यक अभियंता सुनील दायगुडे व ठेकेदार यांना सांगितले. यावर दायगुडे यांनी आठ कर्मचारी लावून लाईनवर काढून घेतो, यासाठी ठेकेदाराने सहकार्य करावे असे सांगितले. नंतर प्रणील इन्फ्रा या ठेकेदाराने शिफ्टिंगसाठी लागणारे खोदकाम करण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे रस्त्याचे थांबलेले काम पुन्हा सुरू झाले. ही लाईन रस्त्यासाठी आवश्यक न्यूनतम पातळी उकरल्यानंतर त्याखाली टाकली जाणार असल्याचं महावितरण अधिकाऱ्यांनी सांगितलंय. काम सुरू झाल्याने व्यापाऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी आप शहर अध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, राजेश खांडके, पापाची तिकटी व्यापारी मंडळाचे भालचंद्र परदेशी, मारुती गवळी, फिरोज सतारमेकर, महेश भोसले, पंडित भोसले, राजन सातपुते, सुभाष भेंडे, विनायक कदम, गणेश डोईफोडे, अमर जाडेकर, जयदत्त लोकरे, लक्ष्मीकांत पवार, संदेश महाजन, वीरेन वच्छानी आदी उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.